नीरा-देवघर धरण भोरमध्ये झालं आणि त्यातनं जे साठा होतो त्यातलं बरंचसं पाणी सांगोला, खंडाळा, फलटण, सोलापूर या भागाला जातं. त्याचप्रमाणे डोम धरणाची तीच परिस्थिती आहे. परंतु या भागामध्ये हे धरणं असताना आपल्या माझ्या भोर मतदारसंघातील भोर तालुक्यामध्ये या भागाचं पाणी मिळणं अपेक्षित आहे आणि ते पाणी हक्काचं आहे. परंतु धरण झालं आणि त्या भागातनं खाली पाणी साठवा झाल्यानंतर खालल्या भागात पाणी सोडलं गेलं, त्याच्या योजना पूर्ण केल्या गेल्या. परंतु माझ्या भोरमधील जे पाटचारे होते, डावा कॅनल आहे, याचं काम त्या काळात सुद्धा अर्धवट होतं आणि आजही 70-80 वर्ष होऊन या ठिकाणी तेही काम अर्धवट आहे. त्यामुळे या भागात पाणी लोकांना पाणी असून सुद्धा पाणी उचलता येत नाही आणि ज्या पूर्वीच्या पाणी परमिशन होत्या त्याचं बंद झालेल्या आहेत आणि तेही या ठिकाणी त्याचं रिन्युएशन होत नाही. तेव्हा ते होणं गरजेचं आहे, कारण की धरण आता जवळ असून सुद्धा या लोकांना उन्हाळ्यात पाणी मिळत नाही. म्हणून माझी या सभागृहाला विनंती आहे, आपण त्यामध्ये लक्ष घालून संबंधित विभागाला तसेच सूचना दिल्यानंतर ते काम होईल.